प्रेमप्रकरणात वडिलांनी मुलीचा व प्रियकराचा खून करून प्रेत एका विहिरीत टाकल्याची धक्कादायक घटना बोरजनी येथे सोमवारी सायंकाळी उघडकीस आली आहे. उमरी तालुक्यातील बोरजनी येथे लखन बालाजी भंडारे वय सत्तावीस वर्ष व संजीवनी सुरेश कांबळे वय सतरा या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी गोळेगाव येथे एक दोघे एकत्र असताना घरच्यांच्या नजरेस पडले. त्यावेळी मुलीच्या नातेवाईकांनी लखनला पकडून ठेवले व मुलीच्या वडिलांना बोलावून घेतले. संतापलेल्या मुलीच्या वडिलांनी रागाच्या भरात दोघांचे हातपाय बांधून कारला बोरजनी शिवारातील एका विहिरीमध्ये फेकून दिले. सदरील घटना ही पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी उघडकीस आली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून मृतांमध्ये लखन बालाजी भंडारे वय राहणार बोरजुन्नी व संजीवनी सुधाकर कमळे वय सतरा राहणार गोळेगाव यांचा समावेश आहे. संजीवनी ही विवाहित असून प्रियकर हा अविवाहित असल्याचं बोललं जात आहे. आरोपी मारुती लक्ष्मण सुरणे राहणार गोळेगाव याने खून करून उमरी पोलीस ठाण्यात जाऊन स्वतः गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सायंकाळी सातच्या सुमारास युवक युवतीचे प्रेत विहिरीतून बाहेर काढले. या प्रकरणाची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. उमरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अंकुश माने यांनी पंचनामा केला व या प्रकरणी पोलिसांनी आरोपीसह तिघांना अटक केली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या दुहेरी खुनामुळे गोळेगाव, करकाळा व बोरजुन्नी परिसरात भीतीचे व तणावाचे वातावरण पसरल्याचे दिसून येत आहे.